Navkesari news मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण आहोत दिव्यामध्ये असणाऱ्या प्रभाग समिती अंतर्गतमध्ये ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गत असणाऱ्या एम एस कंपाऊंडवर आपण आलो आहोत. त्याचबरोबर काल आपण जे बघतोय ते त्या ठिकाणी खान कंपाऊंड परिसरामध्ये जवळजवळ हायकोर्टानं सतरा इमारती तोडण्याचा आदेश दिल्यानंतर मात्र तेरा रहिवासी असणारे इमारती तोडल्या गेल्या. पण नवकेसरी रथानं मला जो पडलेला जो प्रश्न आहे, जर भरमसाठ एवढ्या प्रकारची जर अनाधिकृत इमारती उभा राहत होत्या तर दिवा प्रभाग समिती असेल, त्याचबरोबर ठाणे महानगरपालिकेतले अधिकारी असतील, हे कुठे सीमेवर गेले होते का? तर अनेक इथल्या गोरगरीब जनतांच्या भावनेचा या ठिकाणी बांध फुटला असताना आपण लहान निष्पाप आणि निराधार लोक आपल्याला या ठिकाणी माझ्या पाठीमागे आपण जर बघाल, ही कारवाई जी बघायला मिळते ही कारवाई मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्याला जरी बघायला मिळत असेल तर मात्र ह्या सतरा इमारतीमधले जवळजवळ तेरा इमारती आहेत ते आपणाला तोडताना काल मात्र अनेक रहिवाशांचा विरोध झाला होता. अनेक लोक आपणाला बेघर झालेले बघायला मिळत आहे. पण मात्र माझा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो, जर दिवा प्रभाग समिती दिवा त्याचबरोबर ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गामध्ये अशी अवैध बांधकाम चालू असतील आणि स्वस्त घरं मिळणाऱ्या लोभानं जर लोक असे लाखो रुपये टाकून जर घरे घेत असतील आणि जर बेघर होत असतील तर मात्र ह्या लोकांनी न्याय मागायचा कोणाला? आता ज्या ठिकाणी आपल्याला अधिकारी या ठिकाणी बघायला मिळते, आपण लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता, ह्या संपूर्ण परिसरामध्ये ठाणे महानगरपालिकेचे अनेक अधिकारी या ठिकाणी उभे आहेत. पण हे अधिकारी गेले होते कुठे? ज्यावेळी हे अनधिकृत बांधकाम उभा राहत होती, गडगंज इमारती उभ्या राहत होता, त्यावेळी महावितरणानं यांना महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी लाईट दिली कशी? ह्यांच्या टॅक्स पावती दिल्या कुणी? पण ह्यामध्ये सर्वात जो महत्वाचा जो खरा भाग आहे ह्याच्यामध्ये अधिकारी वर्ग, सगळ्यात मोठा अधिकारी वर्गांचा मोठा समावेश आहे. सत्य मान्य हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा या माध्यमातून आम्ही सांगतोय, ठाणे महानगरपालिकेतले आणि दिवा प्रभाग समितीच्या अंतर्गत असणाऱ्या पालिकेतले अधिकारी ह्याला सर्वस्वी जबाबदार आहेत. महावितरणाचे अधिकारी, अधिकारी वर्ग आणि प्रत्येक सॅल स्लॅब ज्यावेळी पडतो त्यावेळी प्रत्येक स्लॅबवरती जवळजवळ तेरा लाखाचा इन्स्टॉलमेंट ज्यावेळी भरला जातो, मग हा जो पैसा आहे तो कुणाच्या घशात गेलाय? तर हा तो पैसा गेलाय तो अधिकाऱ्यांच्या घशात. हा सर्व अधिकाऱ्यांनी, ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सगळ्यात मोठा हा जो केलेला कांड आहे आणि आता हेच महानगरपालिकेचे सर्व अधिकारी ह्या इमारती पाडायलेत. मित्रांनो, माझा प्रश्न आहे, ज्यावेळी अनाधिकृत इमारती उभ्या राहतात त्यावेळी ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील, दिवा महानगरपालिकेचे अधिकारी असतील, ह्या लहान निरागस निष्पाप अनेक मुलं आहेत, रहिवाशांचा मात्र प्रत्येक माणूस आहे तो जीवाच्या ओकीतून आपलं घर हे प्रत्येकांचं स्वप्न असतं, पण घराला आकार देणारी माणसं असणं गरजेचं आहे. पण मात्र हेच साध्या भोळ्या लोकांचा गैरफायदा घेऊन याच ठाणे महानगरपालिकेतले दिवा प्रभाग समिती पालिकेतले अधिकारी या ठिकाणी राजरोसपणे लोकांचे पैसे घेऊन मात्र अशा प्रकारच्या पुन्हा कारवाई होत आहेत. ज्या हायकोर्टाने आदेश दिला आणि हायकोर्टाने आदेश दिल्यानंतर मात्र या अधिकाऱ्यांना जाग येते आणि कारवाईचा बडगा उभरलाय. काल जवळजवळ अनेक लोकांनी त्याला विरोध केला. अनेक महिला आपण ज्या गाठ तोडणाऱ्या अनेक अनाधिकृत वाहनांच्या समोर आल्या आणि आज मात्र मोठ्या संख्येनं पोलिसांचा फौजफाटा, त्याचबरोबर आपण अतिक्रमण संपूर्ण मग टेंडिया वेगवेगळे संपूर्ण जे आहेत ते आपत्कालीन विस्थापन या ठिकाणी मागवले. प्रश्न हा येतो मित्रांनो की जर अनाधिकृत बांधकाम होत असतील आणि त्याला जर अधिकारी वर्ग जर पाठीशी घालत असेल तर हे घर तोडलेले आहे, ज्यांच्या रूम तोडलेले आहे, बिल्डिंग तोडलेले आहे, त्या गुन्हेगाराबरोबर अधिकारी वर्ग सुद्धा तेवढाच गुन्हेगार आहे, तेवढाच सुद्धा जोखमदार आहे. आज नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून सांगताना एवढं समाधान होत आहे की जर आज कारवाईचा जर बडगा उघडताय तर यामध्ये मात्र महावितरणाचे अधिकारी असतील, ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी यांच्यावरही कारवाई होणं गरजेचं आहे. कारण हे बांधकाम कधीच आहे, सतरा वर्ष झाली, दहा वर्ष झाली, तर या कालखंडामध्ये जेवढे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यावरती कारवाई होणं अपेक्षित आहे आणि त्यानंतर या लोकांना न्याय मिळणं गरजेचं आहे. मात्र हे दिखावा करण्यापेक्षा सर्वसामान्य लोकांच्या भावनेचा बांध फुटत असताना मात्र ठाणे महानगरपालिका, दिवा प्रभाग समितीतले अधिकारी, सर्व अधिकारी एवढ्या दिवस सीमेवर जाऊन झोपा काढत होते का, हा माझा प्रश्न उभा राहतो. कॅमेरामॅन शमिका गंद्रेसमी, रिपोर्टर सागर पाटील, खान कंपाऊंड, दिवा.